संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम. फाशी झालीच पाहिजे. संविधान जाळणाऱ्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात परभणीतील घटनेच्या निषेधार्थ भीम ब्रिगेडचे आंदोलन. परभणी प्रकरणाचे अमरावती शहरात संतप्त पडसाद उमटले आहेत. संविधानाचा अवमान करणाऱ्या माथेफिरूचा अमरावतीत प्रतिकात्मक पुतळा जाळत निषेध करण्यात आला. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात भीम ब्रिगेडनं आंदोलन केलं. संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपीला कडक शिक्षा देऊन फाशी देण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्य सरकारने परभणी प्रकरणाची दखल घेऊन सखोल चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी आंदोलकांची मागणी आहे.
जातीवादी समाजकंटकाचा पुतळ्याचा दहन आम्ही केले. त्याचे कारण असे आहे की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आंबेडकरांचा पुतळा व त्याच्यासमोर असलेली संविधानाची उद्देशिका, त्याचे फलक, या पुतळ्याच्या दोन्ही पुतळ्याची त्यांनी विटंबना केली आणि त्याला पोलीस प्रशासन असेल किंवा शासन प्रशासन असेल यांनी त्याला माथेफिरू म्हणून असे घोषित केले. पण माझी एक माझी अशी विनंती आहे की आणि आमच्या निदर्शनात असं आलं आहे की आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र असेल, अमरावती जिल्हा असेल, शहर असेल आणि कोणताही तालुका असेल, त्या तालुक्यामध्ये आम्ही जर पाहिलं तर अनेक माथेफिरू फिरतात, अनेक पागल लोकं फिरतात, काही बाहेर देशातले लोकं इकडे आले आहेत ते फिरतात, पण ते त्यांना अनेक पुतळे, महापुरुषांचे पुतळे लागतात, पण ते कधीच अशी नीच वृत्त नीच नीच घटना करत नाहीत. पण यांना कशी केली, यांना त्या ठिकाणी असलेले मंदिर आहेत, हे आहे, पुतळे आहेत, त्या ठिकाणची त्याने विटंबना केली नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या फलकाची ज्याने विटंबना केली, तोडफोड केली, म्हणून हा माथेफिरू नसून याने हे हेतू पुरस्पर केले आहे आणि हेतू पुरस्पर करू केले असून त्याला जाणीवपूर्वक कोणीतरी करायला लावलं आहे. याच्या मागे सुद्धा मास्टर माइंड आहे. माझी मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांना विनंती आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे, फास्ट ट्रॅकमध्ये आपण न्यायालयामध्ये अशी आपण एक याचिका दाखल करावी आणि असे न झाल्यास तर आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना असेल, आंबेडकरी जनते आंबेडकरी जनता असेल आणि आंबेडकरी चळवळीतील पूर्ण जितक्या संघटना आहे त्या रस्त्यावर उतरून आम्ही याचा निषेध करू आणि येणाऱ्या काळात जर याला या आरोपीला फाशी झाली नाही तर आम्ही मोठे आंदोलन उभारू आणि आंदोलनामध्ये जे न्याय सुव्यवस्थाचा जो येईल अर्थ येईल याला जबाबदार गृहमंत्री राहतील, मुख्यमंत्री Davendra Fadnavis साहेब राहतील, उपमुख्यमंत्री राहतील आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत हे राहतील अशी विनंती करतो. आणि ज्याप्रमाणे आता सध्या क्रेज चालू आहे की बांगलादेशमध्ये आमचे हिंदू हिंदू बांधव खतऱ्यामध्ये आहेत आणि वे जागोजागी गावागावात शहरा शहरात मोर्चे निघत आहेत, त्याचप्रमाणे महायुतीचं सरकार या उद्देशिकेचं ज्या माते ज्या दलालाने ज्या समाजकंटकाने तोडफोड केली त्याच्यासाठी असेच आपण सर्व ठिकाणी गावागावात महायुती हे आपले मोर्चे काढतील का, असा माझा Davendra Fadnavis मुख्यमंत्री यांना प्रश्न आहे. जय भीम, जय संविधान.